आता तुम्ही भाषणामध्ये म्हणाले की ठाण्याजर शहापूरला पाण्याची टंचाई आहे, खरोखर ह्या टंचाई होता. आता आज मी ग्राउंड रिपोर्टिंग केलेलं आहे, कमी कमी वीस ते बावीस गावामध्ये फिरलो सकाळी दहा वाजेपासून. कुठे ना कुठे बदलाव आलेला आहे की ही पाण्यात टंचाई मी बावीस वर्षापासून बातम्या कव्हर करता आलो. काय सांगा?
निश्चितपणाने देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी छोट्या छोट्या गोष्टींवर फोकस केला दोन हजार चौदा पासून. मग ते शौचालय असेल, आमच्या महिला भगिनींचा सन्मान करण्याचं काम त्याच्या माध्यमातून केलं, गोरगरिबांना घरं देण्याचं काम असेल त्याच्यामधून गोरगरीब माणसाचा सन्मान केला. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मोदीजींनी हातात काय घेतलं तर हर घर जल हर घर नळ. जल जीवन मिशनच्या अंतर्गत प्रत्येक घराद्वारे नळाने पाणी गेलं पाहिजे आणि आमच्या भगिनींचा सन्मान वाढला पाहिजे, हा हेतू मनामध्ये ठेवून देशातल्या प्रत्येक गावामध्ये ही योजना राबवण्यासाठी मोदीजींनी राज्यांना पैसे दिले. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारचे पन्नास टक्के पैसे, राज्य सरकारचे पन्नास टक्के पैसे, या योजनेतून ही आपली शहापूरची योजना मंजूर झालेली आहे. आणि शहापूरच्या पाण्याची योजना ही निश्चितपणाने देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी, मी जसं सांगितलं, त्यांनी पाया घातला आणि कळस चढवण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि आज ह्याचं काम सुरू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ही योजना कार्यान्वित होईल आणि एकशे पाच गावांचा पाण्याचा प्रश्न निश्चितपणाने सुटेल. त्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये जी ह्या धरणाच्या कार्यक्षेत्रात येत नाहीत त्यांच्यासाठी दुसऱ्या प्रकारच्या योजना आपल्याला कराव्या लागतात. आणि म्हणून भातसाच्या पात्रामध्ये येणारी जी गावं आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आपल्याला करता येतात का या बाबतीत जिल्हा परिषदेला मी स्वतः सूचना देऊन डी पी आर बनवण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये शहापूरच्या पाण्याची समस्या निश्चितपणाने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुटेल असा मला विश्वास आहे.
अ, साहेब, एक- एकतीस तारखेला साहेब शहाण्णव कोटी निधी रिटर्न गेलेला आहे.
कोठारी गावात सर, आज आम्ही कोठारी गावात गेलो, कोठारी गावात ज्या भातसानी मशीन टाकलेलं आहे एक किलोमीटरचे पाणी आणि तिथे आश्रम शाळासाठी एक वेगळं लाईन आज टाकण्यात आलेलं आहे. तशा प्रकारे भातसा आजूबाजूला टाकले तर भरपूर लोकांना पाण्याचा त्रास कमी होईल.
निश्चितपणाने आपण त्या ठिकाणी जाऊन बघून आलात, मला त्याची माहिती घ्यावी लागेल. अशा प्रकारे लाईन टाकून पाण्याची समस्या सुटत असेल, टँकरपासून मुक्ती मिळत असेल तर निश्चितपणाने तशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला मी करेन.
अ, साहेब, अ, आता एकतीस तारखेला शहाण्णव कोटी निधी रिटर्न गेलेला आहे, परत गेलेले आहे आपला शहापूरला. आणि अ, चालू वर्षापेक्षा यावेळेस टँकर जास्त आहे.
नाही, असं आहे बघा, आपण आप आपण सर्व जाणकार लोक आहात.
आता ॲन्युअल इयरमध्ये बजेटची तरतूद त्याच्यासाठी होत असते. त्या वर्षात ते खर्च झालं नाही तर राज्य सरकारकडे ते पैसे परत द्यावे लागतात. ते पुन्हा येतात. ते काय दिले म्हणजे कायमचेच गेले, लॅब झाले असं नाही.
कामं कामं
ते पुन्हा पैसे राज्य सरकार त्याच्यावर तरतूद करून पुन्हा ते पैसे आपल्याला देतील. आता टँकर जास्त आहेत ही आपली माग आपली जी सूचना आहे ती निश्चितपणाने असू शकते. मला माहीत नाही, मी माहिती घेतली नाही. पण आता ही योजना सुरू आहे, योजना झाल्यानंतर टँकर आपोआपच बंद होत.
साहेब, प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचाराचा पहिला टप्पा नाही, प्रचाराचा तिसरा चौथा टप्पा झाला. तर माझी उमेदवारी डिक्लेअर होऊन जवळजवळ एक महिना पाच दिवस झाले.
झालं नाही, शहापुरात पहिली सभा आहे नाही?
शहापुरात पहिली सभा आहे.
साहेब, शहापूरमध्ये मी अनेक वेळा आलो.
तुमचा विरोधक
शहापूरची सभा पहिली असेल, पण शहापूरमध्ये मी अनेक वेळा आलो. मी आपल्याला अतिशय जबाबदारीने सांगतो, ग्रामीण भाग असो शहरी भाग असो, शंभर टक्के मोदीजींच्या आणि एकनाथ शिंदेच्या, अजितदादा आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे आणि सगळं वातावरण हे मोदीमय आहे.
तुमचा विरोधक नक्की कोण आहे, बाळामामा का?
मी बघा, मी कोणाला हलक्यात घेत नाही. माझी माझी काम करण्याची पद्धत आहे. मी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचून मी जे काय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या दहा वर्षामध्ये विकास केला तो विकास लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करत असतो. मी दुसऱ्या लोकांसारखं बोलत नाही आणि मला बोलायची गरजही नाही. त्यांचं कसं चाललंय, भिवंडीत गेले की सांगायचं शहापूर वन साईड, शहापूरला आले की सांगायचं मुरबाड वन साईड, मुरबाडला गेले की सांगायचं कल्याण वन साईड. आता हे कुठेच वन साईड नाही, हे सगळे वंचित राहतील.
साहेब, तुम्ही आता बोलले मुरबाडमध्ये अ, रेल्वेचं गाजर दाखवलं गेलं, नक्की कोणाबद्दल, म्हणजे तुम्ही का- कोणाबद्दल बोलत?
मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं नाही करायचं बाबा. मला घ्यायचं असतं मी तिकडेच नाव घेतलं असतं. माझ्या महायुतीच्या सभेमध्ये मी दुसऱ्यांची नावं घेऊन त्यांना कशाला मोठं करू? आपण त्याचा शोध लावू. आपण पत्रकार मंडळ शोध लावणं आपलं काम आहे.
Thank you.
Okay, धन्यवाद.
मध्ये हिंदी.